राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये आणि सगळ्यांनी शुभ सकाळ. मित्रांनो, आज आहे ना आपण बनवणार आहेत थापट वड्या. आता हा आमचा गावरान पदार्थ आहे, म्हणजे आमचाच नाही मित्रांनो, आपल्या महाराष्ट्रामध्ये प्रसिद्धच आहे. बऱ्याच आमच्या भगिनी बनवतात. आता थापट वड्या ह्या बेसन पिठापासून होत्या ती, ह्या तर आमच्या भगिनीला सांगायची काही गरज नाही. तर मग आता आम्ही कशा पद्धतीनं बेसन पिठापासून या थापट वड्या करतोय ना, ह्या आज आपल्याला ह्या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे. तर आता रामदाच्या आईची चालेल तयारी, तर मग त्यासाठी काय काय लागत आहे, त्या कशा बनवायच्या ह्या आज आम्ही दाखवणार आहेत. तर मग मित्रांनो कसं आहे, प्रत्येक आता थापटवडी तुमच्या काय म्हणतात ना, आम्हाला कमेंटद्वारे कळवायचं मित्रांनो. आमच्याकडे थापटवड्याच म्हणतात आमच्या गावात भागात, आणि त्या तुमच्या कशा बनवतात आम्हाला काय माहीत नाही मित्रांनो, पण आज आमच्या पद्धतीनं आम्ही बनवून दाखवणार आहेत. तर चला आता बनवायला सुरुवात करू थापटवड्या. तर आता ह्या थापटवड्यांसाठी लागणारं साहित्य ह्या लसूण सोलून घेतलं आपण, आणि ह्या डब्यामध्ये आपला सगळा साहित्य मित्रांनो, हळद, जिरा, मिरची, काही मसालं. तर मग आता आता कृती कशी करायची ना पहा मित्रांनो. आता प्रथम चुलीवर टोप ठेवून घेतलाय, म्हणजे आपल्याला आता फोडणी घ्यायची, फोडणी करायची चांगली. तर मग टोपामध्ये तेल टाकून घेतलं आपण, आपल्याला लागेल तसा आपल्या प्रमाणात आपण तेल टाकून घ्यायचा, चांगला तापून द्यायचा. आणि मग आता तेल चांगला तापलाय, मग याच्यामध्ये आपण ह्या लसूण घेतला होता ठेसून ना, मग हा लसूण आता फोडणीसाठी आपण वापरणार आहेत. तर तेलामध्ये लसूण आपण चांगला परतवून घेऊ, म्हणजे फोडणी होते चांगली. आता ह्या थापटवड्यांसाठी लागणारं साहित्य आणि कृती ह्या आपला चाला मित्रांनो, लक्षात घ्या. त्याच्यानंतर जिरा टाकायचा, हा जिरा आपण टाकून घेतलाय या टोपात. जिऱ्याची आणि लसणाची चांगली फोडणी घेतली आपण. आणि मग नंतर आता ह्या डब्यामध्ये आपला असणारा हळद, मिरची, काही मसाला, पण कुठलाच मसाला नाही वापरायचा मित्रांनो, फक्त हळद आणि लाल तिखट एवढंच आता आपण या घेतलेल्या फोडणीमध्ये टाकलाय. आता ह्या थोडक्यात परतवायचं, जास्त नाही. आणि हे पहा आपलं मस्त फोडणी झाली. आता याच्यामध्ये आहे ना मित्रांनो, आता आपल्याला थोडासा पाणी टाकून घ्यायला लागणार आहे. हे पहा, तर थोडा आता आपण पाणी टाकून घेऊ. आणि मग आता ह्या पाण्याला आहे ना मित्रांनो चांगलीच अशी उकळी येऊन द्यायला लागेल. आणि मग मोठाला मीठ टाकला आपण थोडासा आपल्या चवीनुसार, तुम्ही छोटा मीठसुद्धा टाकू शकतात मित्रांनो.
मग या पहा आता आपला ह्या सगळा तयार आहे का नाही. मग आता या टोपामध्ये आपण ह्या ज्या तयार आहे ना याला चांगली उकळी येऊन द्यायची. आणि मग आता जाळ मस्त होतोय. मग आता आपण ती उकळी आले तिकडं, मग आपला बेसन पीठ आता तयार आहे. मग आता बेसन पीठ आपल्याला त्याच्यात हळूहळू त्या पाण्यामध्ये उकळीत सोडायची. हे पहा आपले उकळी येते चांगली मस्त. आणि हा लाटणा पळपट आहे, हा पळपट आमचा जुनाच आहे मित्रांनो, लाकडाचा बराच मोठा पळपट आहे हा. आणि याचा काय उपयोग आहे ना, याचा सुद्धा उपयोग आहे. हा काय उपयोग आहे पुढं पाहत राहा. हा लाटणा आणि पळपट. तर चला आता इकडं आपली उकळी आलीच. मग याच्यामध्ये आपल्याला हळूहळू बेसन पीठ सोडायला सुरुवात करायची आता. तर मग चला मित्रांनो, आता ही जी कृती आहे मी आपल्याला दाखवतोय, पाहत राहा. तर चला आता बेसन पीठ हळूहळू आपण सोडू ह्या उकळीमध्ये. आता बेसन पीठ सोडताना थोडं थोडं सोडायचा मित्रांनो, एकखटी आखा नाही सोडायचा. आणि ह्या लाटणे ना यांना चांगला हलवून घ्यायचा, कारण एकखटी सोडले ना मित्रांनो गोळ्या होत्या ती. मग थोडं थोडा सोडून असा या लाटण्याच्या साह्यानं असा मदतीनं चांगला हलवून घ्यायचा पा, म्हणजे त्याच्या गुठळ्या तयार नाही होती आणि झाल्या तरी फोडून टाकायच्या अशा हलून हलून, कारण या बेसन पिठाच्या गुठळ्या तवाच तयार होत्या ती. तर ही कृती चालेल पा. आता ही चाचणीच आहे मित्रांनो. तर चला आता थोडा राहिला होता आका टाकून दिला आपण. हलवायची मात्र ना मित्रांनो चांगलीच काळजी घ्यायला लागते, गुठळ्या होऊ नये म्हणून. बेसन पीठ जोपर्यंत शिजत नाही ना तोपर्यंत जास्तच हलवीत राहायचा, म्हणजे गुठळ्या तर होत्यातच होत्यात, पण खालीसुद्धा जळण्याची लागण्याची भीती राहते मित्रांनो टोपामध्ये, कारण पाण्यात ह्या बेसन पीठ सोडलो तेव्हाच घट होत आहे. तर आपली मस्त चाचणी होते. आता गुठळ्या बिठळ्या चांगल्या आपण फोडून घेतोय मस्त. चला जवळजवळ आपली ही चाचणी फार पूर्ण होत आले. बेसन पीठ पूर्ण आता म्हणजे शिजतच आलं आहे. आता ही कृती आहे ना मित्रांनो आमच्या भगिनीला सांगायची गरज नाही, त्यांनी सगळ्यांनीच माहिती आहे. पण काही भागात नसतील करत, जिकडं करता असेल तिकडं ज्याची त्याची पद्धत वेगळी राहते. आता साहित्य आमच्याकडे जेवढा उपलब्ध आहे ना तेवढंच आपण वापरला आहे. काही साहित्य आपल्याकडे उपलब्ध राहत नाही, आपण आणखीनही साहित्य वापरू शकतो त्याच्यासाठी. तर चला मस्तपैकी इकडं आपला थापटवड्यांची कृती आपल्या गावरान पद्धतीनं चुलीवर मस्तपैकी चाले.
तर चला आपली ही चाचणी पूर्ण तयार आहे, बेसन पीठ पूर्ण शिजलं आहे. आता उक उतरून घेऊ खाली मित्रांनो. आता उतरून घेतल्याच्या नंतर पुन्हा पहा मित्रांनो काय कृती करायची त्या. मग आता हा जो पळपट आहे ना, मी आपल्याला सांगितलं होतं याचा उपयोग काय येतो. आता व्हिडिओमध्ये तर आपल्याला दिसतोयच. तर आता तेल आहे ना चांगला पळपटाला चोळून घ्यायचा, कारण ह्या ज्या बेसन पीठ आहे ना ह्या आपण तिच्यावर वतणार आहे ती त्या खाली चिटकू नये म्हणून. थोडा पाणी घेतलं त्या डाल्यामध्ये, म्हणजे हातानं असा थोडा पसरवायला लागला का नाही, हात जळू नये म्हणून. तर चला आता बेसन पीठ आपण ह्या चांगला याच्यावर ओतून घेऊ पळपटव. सगळाच बेसन पीठ ओतून घ्यायचा आणि असा लाटण्याच्या मदतीनं थोडा पसरवून घ्यायचा आहे. पहा थोडा थोडा असा पसरवून घेऊ आपण. आता याच्या याला जे तेल चोळलं आहे आपण म्हणजे ह्या खाली चिटकत नाही मित्रांनो. तर लाटण्याला सुद्धा या माखात आहे मग उलट ना चांगला ह्या काढून घ्यायचा. तर ही कृती आहे ना मित्रांनो सोपी आहे, याच्यासाठी साहित्यही काही जास्त लागत नाही. तर आता आपला ह्या ज्या बेसन पीठ आपण ह्या पळपट ओतलं का नाही, मग पाण्याचा हात घेऊन थोडा थोडा पसरवूनच घ्यायचा मित्रांनो. हे पहा पाण्याचा हात घ्यायला लागत आहे कारण ते जळत आहे, गरम राहत आहे ना. आणि मग थोडा असा पसरवून घेतला का याच्या काही लगेच वड्या तयार नाही होती मित्रांनो. हे ना चांगला असा गारवा ठेवायला लागत आहे, पण तोपर्यंत आता आपल्याला जेवढ्या जाड पातळ लागत आहेत ना तशा पद्धतीनं ते आता आपण पसरवून घेऊ. आता ह्या पसरवून घ्यायचं काम चालू आहे. मग चला आता थोडा वेळ गार व्हाय ठेवू इकडं, म्हणजे गरम गरम काय ते होते नाही मित्रांनो, गार व्हायचं लागत आहे. तोपर्यंत इकडं अंडी उकडत घातल्यात पहा म्या. आता ह्या फक्त मीच खातोय, रामदाची आई नाही खात ह्या अंडी. आता पोरा त्याही खातत नाही तर खाती नाही. इकडं पिठा आपला मस्त पसरवून दिला आहे, मस्त गार होत आहे. गार झाला का मित्रांनो मग ते कापायला सोप्या पडतात आणि त्याला घटपणा येतोय थोडासा. तर चला आता आपला ह्या मस्त गार झाला ह्या पीठ आणि इकडं मस्त आपली प्लेट घेतली एक आपल्या त्या थापाटवड्या ठेवाया. तर आता या उलातनीना म्हणजे या कलथीना अशा कापून घ्यायच्या, अशा व्यवस्थित अशा त्याच्या वड्या तयार करायच्या. या पहा अशी एक एक वडी काढून घ्यायची.
थोडासा पातळ झाला आपल्याकडून बेसन पीठ मित्रांनो, थोडा पातळ झाला आहे. चला आता वड्या ह्या मस्त तयार झाल्या आपल्या मस्त याच्यात या प्लेटमध्ये काढून घेतोय आपण. तर कधी कधी ना मित्रांनो पातळ झाला ना मग या वड्या थोड्या अशा होतात आणि त्याच्यात चमकत आहेत ना वड्या, त्या खाली आपण तेल लावले ना त्याच्यामुळे पहा पहा मस्त वड्या आपल्या तयार झाल्या. थोडीशी आकृती जरी हुकली तरी चवाला कुठलीही फरक पडत नाही मित्रांनो, चव आहे तीच राहणार. ह्या तोंडी लावायसाठी ह्या सुक्या. तर चला मित्रांनो मस्तपैकी या वड्या काढून घेऊ. तर चला दोस्तांनो मस्तपैकी बेसन पिठापासून आपण या थापट वड्या तयार केल्या. मग या खाण्यासाठी आता तयार झाल्या ती, तोपर्यंत आपला स्वयंपाक होतोय. आता प्रत्येकाची पद्धत आहे ना वेगवेगळी राहते बनवायची, आम्ही आमच्या पद्धतीनं बनवून दाखवल्या. तर चला कसा वाटला मित्रांनो हा व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटद्वारे कळवा आणि आपण जर चॅनलला नवीन असाल ना मित्रांनो तर सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा ह्या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबणार आहेत, भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी जय जवान जय किसान जय महाराष्ट्र करतो मित्रांनो, जय आदिवासी.